नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत अंशतः अनुदानित शाळांच्या प्रश्नाबाबत लवकरच बैठक लागणार, शिक्षकांच्या आशा पल्लवित. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अंशतः अनुदानित शाळांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच एक सविस्तर बैठक घेणार आहेत. ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांनी दिलेला शब्द खरा ठरण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. या बैठकीसाठी अब्दुल सत्तार, मंत्री पणन अल्पसंख्याक विकास, श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य व ॲडव्होकेट तुकाराम शिंदे, अध्यक्ष महाराष्ट्र कुणबी मराठा संघटना यांनी या बैठकीसाठी प्रचंड प्रयत्न केले होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील एका कार्यक्रमात बोलताना शाळांच्या प्रश्नाबाबत लवकरच सविस्तर बैठक लावू असे सांगितले होते. सदरची ही बैठक 3 जानेवारी 2024 पासून वाढीव टप्पा वाढ मिळावा या मागणीसाठी आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन सुरू आहे, त्याचेच हे फलित आहे असे म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात हा विषय गेल्याने 1 जानेवारी 2024 पासूनच टप्पावाढ मिळणार हे मात्र नक्की. आता या पत्राचा आशय काय आहे ते समजून घेऊया. पत्रामध्ये म्हटलेलं आहे, अतितात्काळ मुख्यमंत्री सचिवालय मुलाखत कक्ष, दिनांक 31/1/2024. प्रति माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई. याच्यामध्ये पाच विषय अंतर्भूत केलेले आहेत. त्याच्यामधील पहिला विषय आहे, सन 2023-24 या वर्षाची शेवटच्या वर्गाची पटसंख्या गृहीत धरून शाळांना अनुदान देण्याबाबत बैठक. 2021मध्ये 30 दिवसांची मुदत देऊन त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा वाढ देणे. मुद्दा क्रमांक 3 आहे, पुणे स्तरावरील त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना अनुदान घोषित करण्याबाबत. विषय क्रमांक 4, दिनांक 1/1/2024 पासून टप्पा अनुदान प्राप्त शाळांना पुढील टप्पा वाढ देण्याबाबत. आणि विषय क्रमांक 5, क्षेत्रीय स्तरावरील विनाअनुदानित शाळांना अनुदानावर आणण्यासाठी 2023-24 हे वर्ष सर्व निकषांसाठी गृहीत धरून त्यांचे मूल्यांकन करून त्यांना अनुदान देण्याबाबत. महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली श्री अब्दुल सत्तार, मंत्री पणन अल्पसंख्याक विकास, श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य व ॲडव्होकेट तुकाराम शिंदे, अध्यक्ष महाराष्ट्र कुणबी मराठा संघटना यांच्या पत्रात नमूद केलेल्या वरील विषयाबाबत बैठक आयोजित करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री सचिवालयाकडे प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे तात्काळ आयोजित करावयाच्या बैठकांच्या अनुषंगाने सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार बैठकीबाबतची संक्षिप्त माहिती सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत मुलाखत कक्षाकडे पाठवण्याची व्यवस्था करण्यात यावी ही विनंती, असे आशयाचं पत्र नितीन दळवी, उपसचिव यांच्या सहीने निर्गमित झालेलं आहे.
येणाऱ्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत विनाअनुदानित तथा अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पावाढ देण्यासंदर्भामधील बैठक लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. आणि याचं फलित म्हणून मुख्यमंत्र्याकडे गेलेले आतापर्यंतचे जसे काही निर्णय आहेत, याच्यामधील मुख्यमंत्र्यांनी कोणताही निर्णय हा अमान्य केलेला नसल्यामुळे आता राज्यातील शिक्षकांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत. त्यामुळे 1 जानेवारी 2024 पासूनच अनुदानाचा टप्पावाढ मिळणार हे मात्र नक्की. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.